नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
केवायसी करा नाहीतर पेन्शन होणार बंद, सरकारकडून स्पष्ट निर्देश. संजय गांधी निराधार योजना आणि श्रावणबाळ योजनेतील ज्येष्ठ नागरिकांची पेन्शन आता डीबीटीद्वारे थेट बँक खात्यावर जमा होणार आहे. यासाठी लाभार्थ्यांचा आधार कार्डचे बँक खात्याशी केवायसी असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. कोल्हापूर जिल्ह्यात आतापर्यंत ब्याण्णव टक्के इतकं काम पूर्ण झालंय, परंतु ज्यांचं बँक खात्याशी केवायसी झालेलं नाही त्यांची पेन्शन बंद होण्याची शक्यता आहे. आपण जर संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ योजनेतील ज्येष्ठ नागरिकांची पेन्शन घेत असाल तर तुम्हालाही पेन्शन पूर्ववत सुरू ठेवण्यासाठी केवायसी अपडेट करावं लागेल. जर तुम्ही याच्याकडे दुर्लक्ष केलं तर तुमची पेन्शन बंद होण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. आपल्या बँक खात्यावर केवायसी अपडेट न झाल्यामुळे अनेक ज्येष्ठ नागरिकांनी अडचण होणार आहे. त्यांचे केवायसी होऊ शकत नाही, त्यांचं काय करायचं याबाबत सरकारकडून स्पष्ट निर्देश नाहीत, त्यामुळे संभ्रमाचं वातावरण निर्माण झालंय. ज्येष्ठ नागरिकांसाठी सरकारकडून संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना राबवण्यात येत आहे. त्यातील विद्यार्थ्यांना, लाभार्थ्यांना महिन्याला पंधराशे रुपये पेन्शन मिळत आहे. हे पैसे सरकारकडून तहसीलदारांना पाठवले जातात.